आणि अशा प्रकारे भागवतांच्या घरी एवढे पैसे, हे पैसे तुम्ही कधी पाहिलेत का?
चुप. काही म्हणा, दिवस बदलतात हे खरं आहे, पण एवढ्या फास्ट म्हणून म्हणतात की मा
Okay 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 okay. कसला मोबदला मागताय तुम्ही? हा? अरे तुमचं ते सगळं नाटक फसलं आणि आता माझ्याकडे पैसे मागताय, पैसे मागताय आणि दावा करताय कसला? चिंतामणी असू दे ध्यानी मी आहे चिंतामणी. नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय. सावळ्याची जणू सावलीच्या सेटवर आहे, म्हणजे आमच्या भागवतांच्या घरी मी आलो आहे. आणि आजचा ब्लॉग हा स्पेशल असणार आहे, कारण माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण आता सध्या माझी Jai Jai swami samarth Colors Marathi वरील सिरियल तीही सुरू आहे. तर आज माझ्यासाठी टास्क आहे तो म्हणजे आज मी इथे सकाळी मॉर्निंगला मी इथे आहे आणि दुपारी ब्रेकनंतर मी स्वामींच्या सेटवर आहे. आणि इथली भूमिका आणि तिथली भूमिका यामध्ये खूपच फरक आहे. तर माझ्यासाठी चॅलेंजिंग आहेच, पण ही जर्नी मी खूप एन्जॉय करतोय, कारण सखदेव आणि आता Jai Jai स्वामी समर्थमधला चिंतामणी ह्या दोन पात्रांमध्ये जो फरक आहे ना तो खूप वेगळा आहे. सो बघत राहा व्हिडिओ, Savlyachi janu savali आणि Jai Jai swami samarth, श्री स्वामी समर्थ. बघत राहा.
चुप. काही म्हणा, दिवस बदलतात हे खरं आहे, पण एवढ्या फास्ट म्हणून म्हणतात की मा आता तुम्ही
त्या दरवाजा उघडला, आतमध्ये बघताय घराकडे.
काय रे? हा बोल ना.
होमे.
हा. हम्म. हम्म.
दादा, चेअर इकडे आर्टिस्ट ना.
पण चिनूला घेऊन तरी काय गेला?
ये मिरर दिखा ना बेटा.
राहतील ग घरी, आई असली की काय टेन्शन नाही.
अभी ये हिलेगा नहीं
आणि मला आहे उद्या
हाँ, उसको लगाना चाहिए था,
जी, ऑर्डर
अजून तरी शूट लागलं नाही, आज उद्याच आहे कन्फर्म.
वो ढाई हुआ था.
थोड़ा टचअप कर दे रहा हूँ, निकलेगा
ती एवढे सेलिब्रिटी माहिती हिंदी बॉलिवूडचे सेलिब्रिटी राहते फेशियल करायला.
तो फिर से सुन गड़बड़ हो जाएगा. सुबह सुबह नाश्ता कर लिया मैंने.
नहीं नहीं, वो क्या हो गया तेरा,
बरोबर, स्वच्छ करू.
ये गलत था.
आणि पेंडाला दिवा लावला.
सॉरी सॉरी, दिवा लावला या घरातला.
आणि अशा प्रकारे भागवतांच्या घरी एवढे पैसे, हे पैसे
पीछे गेटो, पीछे गेटो, पीछे पैंट लॉक कर.
पैसेच पैसे.
तुम्ही कधी पाहिलेत का?
अरे तो अकेला लाइटिंग करे, अब कोई ना अंदर
चिल्लर मोजणारी माणसं
चिल्लर मोजणारी आम्ही आणि आज पैशांच्या
किधर लाइट वाले
बघायला लागले.
अंदर आ क्यों नहीं रहा है?
गबाड हाती लागलेला सारखं आंघोळ करणार होतो मी
बोल रहा हूँ पैंट करने तो
बघा बघा, हे पैसे कसे आले आहेत,
पैशांनी.
फिर आ क्यों नहीं रहा कब से बोलो पैंट करो, अकेले रहता है इंसान.
का आले आहेत, एपिसोड मध्ये तुम्हाला कळेल.
पैसाच पैसा भागवतांकडे. आता आम्ही घर दुसरं घेणार, मेंदळ्यांच्या बाजूला
लोबान दा लोबान
लोटा खोट्या
बंगला बांधणार.
चला खोट्या खोट्या ठेवा.
खोटा नोट्या. तर आता मी पोचलोय स्वामींच्या सेटवरती, जिथे मी चिंतामणी ही भूमिका बजावतोय. तर हा आहे स्वामींचा सेट. खूप छान वाटतं इथे आल्यावरती. तर बघा काय बघायला मिळतं या व्हिडिओमध्ये, म्हणजे मलाच माहिती नाही आता काय शूट करीन मी. बघत राहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा.
अवंती हो ये आलेच. ठीक है, ओके चलो है ना, फोकस ये अवंती सेंटर में, पीछे प्रज्ञेश दिखेगा सेम.
साधारण हा स्वामींचा सेट. हे आता जे दाखवलंय ते पलीकडचं अंबादास अवंतीचं घर. आणि हे जे वर दिसतंय झूम केलं तो स्वामींचा मठ, म्हणजे इथून आहे. हे असं काहीसं वातावरण आहे. हे आहे इथे सगळे आउटडोअरचे सीन होतात ऑलमोस्ट. आणि हे जे आहे हे माझं घर, म्हणजे चिंतामणीचं घर आहे. तर अशा पद्धतीने स्वामींच्या सेटवर आल्यावरती प्रसन्न वाटतं.
हां, सगळी तयारी केली. And action, and action.
अवंती बाळा चल. बघ, सरदारांनी पूर्ण तयारी केली.
सगळी तयारी केली आहे. Rolling and action.
सरदारांनी सगळी तयारी केली.
बघ समोर सगळे तयारी झाली आहे, पण इकडे सासू सासरे दिसत नाहीत कुठे. त्या साईडला पण बघितलं चल तिला बोला अँड ॲक्शन. यापुढे ओके क्लोज.
अशा प्रकारे फेटा बांधला जातो आहे चिंतामणीचा. ओके, thank you. जरा वर यावं लागेल, येतो मी. Thank you. आणि अशा प्रकारे 2 मिनिटात फेटा बांधून झालेला आहे आणि मी रेडी आहे टेकसाठी. सावळ्याची जणू सावलीच्या नंतर जय जय स्वामी समर्थमध्ये चिंतामणी असू दे ध्यानी मी आहे चिंतामणी. <laughs>
Okay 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 okay.
Dnyaneshwari.
ए, कुठे पळतोयस? आधी आमचं काम उरक.
कसलं
ए, कुठे पळतोयस? आधी आमचं काम उरक.
कसलं काम आणि कसले पैसे मागताय?
कसलं काम? आम्ही सरदारावर हल्ला केलाय, पण तो आम्हाला भारी ठरला. त्याला आम्ही काय करू?
हे बघ, आम्ही तुझ्या सांगण्यावरून आमचा जीव धोक्यात घालून काम केलंय आणि आम्ही केलेल्या कामाचा आम्हाला मोबदला पाहिजे.
कसला मोबदला मागताय तुम्ही? हा? अरे तुमचं ते सगळं नाटक फसलं आणि आता माझ्याकडे पैसे मागताय, पैसे मागताय आणि दावा करताय कसला?
ए, आज पैसे घेतल्याशिवाय जायचं नाही.
पैसे घेतल्याशिवाय जायचे नाही का? अरे हिंमत तरी आहे का तुमची? नाही देत तुमचे पैसे, जा चला निघा.
ए, पकडा रे धरा.
ए, कोणाच्या वाकड्यात जातंय कळतंय का तुम्हाला? एकेकाला संपून टाकेल.
ए, धरा रे, धरा. पैसे द्या.
पैसे द्या आमचे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.